नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उपवासाची आंबट गोड तिखट अशी कढी. चला तर मग सुरुवात करूया. उपवासाची कढी तयार करण्यासाठी आपल्याला इथे दही लागणार आहे, अद्रक, हिरवी मिरची, जिरे, कढीपत्ता आणि भगरीचं पीठ आपल्याला लागणार आहे. सर्वात पहिले आपण ही दही फेटून घ्यायची आहे. यामधल्या सगळ्या गुठळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. अजिबात यामध्ये लम्स नाही पाहिजे. तुम्ही मिक्सरमधूनही काढू शकता हे. तुम्ही पाहू शकता आपली दही फेटून झालेली आहे. आता आपण यामध्ये हे पीठ टाकून घ्यायचं आहे. हे भगरीचं पीठ आहे, आपण हे दोन चमचे यामध्ये ॲड केलेलं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित आपण दही मिक्स करून घेऊया. दहीमध्ये हे पीठ एकजीव झालं पाहिजे, अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. आता आपण कढी तयार करायला घेऊ. कढईमध्ये आपल्याला एक चमचा तेल घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण अर्धा चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पूर्णपणे तुपामध्ये ही रेसिपी करू शकता. यामध्ये आता आपण जिरा टाकून घेऊया. जिरा व्यवस्थित तडतडू द्यायचा आहे. आता यामध्ये आपण अद्रक आणि हिरवी मिरची टाकून घेऊया. व्यवस्थित परतवून घेऊया. कढीपत्ता ॲड करू, व्यवस्थित परतवून घेऊया आणि लगेचच आपण हे तयार केलेलं मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपण हे हलवून घेऊया. आता यामध्ये आपण या भांड्यामध्येच अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. यामध्ये पाणी टाकून घेऊया. थोडीशी अशी पातळच ठेवायची आपल्याला कढी. चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. एक चमचा यामध्ये आपण साखर टाकून घ्यायची आहे. आंबट गोड तिखट अशी आपली ही कढी तयार होते. खायला एकदम चविष्ट लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता आपण याला एक उकळी येऊ देऊया आणि मग सर्व करूया.
आपल्या कढीला उकळी आलेली आहे. तुम्ही या स्टेजला जर तुम्ही कोथिंबीर खात असाल तर या स्टेजला कोथिंबीर टाकून आपल्या गॅसची फ्लेम ऑफ करून घ्यायची आहे. तयार आहे आपली ही उपवासाची कढी. खायला एकदम भन्नाट लागते. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर अशी आपली कढी तयार झालेली आहे. खायला एकदम छान लागते. तोंडाची चव बदलणारी अशी आपली ही कढी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.